प्रॉब्लेम होता तो म्हणजे बीपीचा आणि शुगरचा. हे दोन्ही प्रॉब्लेम मला बरोबर मागच्या तेरा चौदा वर्षापासून होते. आणि मी म्हणजे हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस आहे माझी पूर्ण, त्याच्यामुळं मिलिटरीत पण हॉस्पिटलमध्ये होतो, इथं पुण्यात पण हॉस्पिटलमध्ये सर्व्हिस आहे माझी. पण ते त्याच्यामुळं मला मेडिसिनचा काय प्रॉब्लेम नव्हता, मला मेडिसिन सगळं फ्रीच मिळत होतं, त्याच्यामुळे तसा काय प्रॉब्लेम नव्हता. पण माझी इच्छा होती की मी मेडिसिन फ्री व्हावं, कारण ह्या मेडिसिनचे जेवढे साईड इफेक्ट्स होतात हे सगळं मी वाचून होतो किंवा मला माहिती पण होतं बऱ्याचशा गोष्टी की याचे साईड इफेक्ट झाल्यानंतर उतरत्या वयामध्ये ते खूप त्रासदायक होतात आणि शेवट शेवट त्यांना तर खूपच त्रासदायक असतात. मला त्या त्रासापासून वाचण्याचा विचार होता, म्हणूनच मी हे ग्रुप जॉईन केला. मी काय मला फक्त ते अमोलने फक्त एकदाच सांगितलं होतं की आशाना साई तुम्ही जॉईन करताय का बघा, तर मी लगेच जॉईन केलं. मी वजन कमी करण्याचं, माझं वजन पण जास्त होतं, वजन कमी करण्यासाठी मी गोव्यामध्ये एक I T hospital आहे ते जॉईन केलं होतं. त्यांनी पाच हजार घेतले होते महिन्याला, पण त्यांनी दोन महिन्यामध्ये माझं बरंचसं म्हणजे आठ नऊ किलो वजन कमी झालं होतं. त्यांनी फक्त खाण्यापिण्यामध्ये बदल करून सांगितले होते, बाकी काही नव्हतं. पण त्याच्यामुळे थोडंसं कुठेतरी विकनेस वाटत होतं थोडं. मी परत ते बंद केलं आणि ज्या वेळेला मी परत नॉर्मल डाईट घ्यायला सुरू केलं त्यावेळेला परत माझं वजन वाढलं, त्याच्यावर मग ते काय कंट्रोल होईना. मग हे ग्रुप जॉईन केल्यानंतर मला बराचसा फरक पडला. मी आता जवळजवळ मी अठरा किलो वजन माझं कमी केलेलं आहे आणि त्याच्याशिवाय माझं शुगरचं आणि बीपीच्या सगळ्या गोळ्या बंद झालेल्या आहेत. बंद झाल्यात म्हणजे डॉक्टरनीच बंद केले. मग सांगितल्याप्रमाणे तीन महिन्यात माझे मी या ग्रुप जॉईन केला त्यावेळेस सांगितलं होतं मला की तीन महिन्यामध्ये तुमचं सगळे म्हणजे मेडिसिन बंद होईल, आणि खरोखर तीन महिन्यामध्ये मेडिसिन सगळं पूर्ण बंद झालं आणि तीन महिन्यातच मी मेडिसिन फ्री झालो आणि अठरा किलो वजन कमी झालं. याच्यामुळं मला खूप तरतरीतपणा वाटत होता. म्हणजे कधी कधी अधूनमधून गुडघे दुखणार कधी कधी तरी, पण ते आता गुडघे दुखणे बिलकुल बंद आहे. कसल्याही प्रकारचे गुडघे दुखत नाहीत कधीही. आता सध्या मी चौथ्या मजल्यावर राहतो, तिथे लिफ्ट नाही आहे, त्याच्यामध्ये मी साठ पायऱ्या रोज चढतो उतरतो, कमीत कमी दिवसातून पाच सहा वेळा माझं खाल्लं चढणं उतरणं होतंय, पण कसल्याही प्रकारचा गुडघ्यामध्ये त्रास झालेला नाही. शिवाय मला ऍसिडिटीचा खूप त्रास होता. कुठलीही डाळ नुसतं नाव ऐकलं तरी सुद्धा मला पोटात ऍसिडिटी व्हायचं, खूप ऍसिडिटी व्हायची. मी डाळ घरात आणूच देत नव्हतो, कारण डाळी कुठलीही डाळ खावा तुम्हाला ऍसिडिटी होणार हे नक्की ठरलेलंच होतं. पण आता सध्याला मी कुठलीही डाळ खाऊ, कितीही खाऊ, काहीही कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. माझे सगळे ऍसिडिटी पूर्णपणे गेलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त माझ्या डोक्यावरचे केस पूर्ण गेले होते, हे केस पूर्ण परत यायला सुरू झाले आणि विशेष म्हणजे ते काळे यायला लागलेत. मी सगळे केस पांढरे असताना सुद्धा केस जे नवीन येतात ते काळे यायला सुरू झाले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त माझ्या स्किनचे पण थोडेसे प्रॉब्लेम होते माझे, पण ते स्किनचे प्रॉब्लेम पण त्या स-, सकस आहार घेतल्यानंतर मी स-, अ, माझं ते बरेचसे मतलब कमी झालेले आहेत.
आता मी बिलकुल म्हणजे कसल्याही प्रकारचा त्रास नाही, कसल्याही प्रकारचं टेन्शन नाही, कारण कसल्याही प्रकार माझी झोप आता इतकी छान झाली की मी संध्याकाळी एक एकदा इतकी झोप आली ना तर मी साडेसात वाजता झोपून टाकतो. कारण झोप आले की मी त्या झोपेला अजिबात अडवत नाही. आणि कसल्याही प्रकारचं झोपून जागरण करून कुठे टी व्ही बघा किंवा मोबाईल बघा किंवा कुठलं फंक्शन असू दे, मला झोप आली की मी अजिबात थांबत नाही, मी झोपून टाकतो. म्हणजे त्याच्यामुळं सकाळी रोज संध्या सकाळी बरोबर साडेचारला माझी झोप उघडते आणि पाचला मी अंथरुणातून उठलेला असतो. पण पाच वाजता उठून मी सगळे कार्यक्रम करतो. आणि मग कधी दिवसभरात दुपारी सुद्धा मला कधी झोपेचं नाव नाही. दुपारी मी अजिबात झोपेत म्हणजे आडवा सुद्धा होत नाही मी झोपेमध्ये. मी दुपारी बसूनच काढतोय, मग काही ना काहीतरी करत असतो. पण मी रिटायर्ड असल्यामुळे मला आता तसं काही टेन्शन बी नाही आहे, काही काय काम बी नसतं, पण तरी सुद्धा दुपारी झोप येत नाही मी. आणि संध्याकाळी मात्र मी लवकर झोपतो आणि सकाळी लवकर उठतो. अशा प्रकारे माझे हे दिनचर्या चालू आहे. आणि हे सगळं काही घडलं ते शतायुषी फॅमिली जॉईन केल्यामुळे. आणि त्या जॉईन केल्यामुळे मी आता याच्या बऱ्याचशा लोकांना मी सांगितलं सुद्धा की पाच सात लोकांना की तुम्ही असं सुरू करा, त्यांना सांगितलेलं नाही. मी अजून सुद्धा माझं असं कुठे आहात तसं माझ्या घरातून मध्ये सगळ्यांनी माझा मला विरोध केला होता, मुलांनी पण विरोध केला होता, असलं काही करू नका. आणि आता वजन घटल्यामुळे त्यांना वाटतंय की तुम्ही आता कमजोर झाला, तुमच्या अंगात ताकद राहिलेली नाही आणि आता तुम्ही पद्धती जेवण सुरू करावं, असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण मी म्हटलं नाही, असं नाही होणार. म्हटलं माझ्या शरीरामध्ये एनर्जी काय आहे ते मला माहिती आहे. या वयात सुद्धा माझी फुल एनर्जी आहे. तर आता थोडासा कमरेचा प्रॉब्लेम झाल्यामुळं मी मध्ये योगा वगैरे थोडं बंद केलं, पण आता परत मी सुरू केलेलं आहे. योगा मी करतो आणि प्राणायाम पण करतो. एक्सरसाइज वगैरे करत नाही कारण माझ्या मणक्यांना प्रॉब्लेम आहे. आणि ते प्रसाद सरांनी मला सांगितलं होतं की तुम्ही हे करू नका, फक्त तुम्ही योगा करतो, आणि म्हणून मी योगा करत आहे. आणि मला आता कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. खूप गोड खाल्लं तरी सुद्धा शुगर अजिबात वाढत नाही. मी खूप गोड खाऊन बघितले, एक एक दिवशी पाच पाच लाडू खाऊन मी शुगर टेस्ट करून बघितलं तरी सुद्धा शुगर माझी अजिबात वाढत नाही आहे. मग मी याच्यापासून खूप खुश आहे, अगदी खुश आहे, एकदम मनापासून खुश आहे. त्यासाठी शतायुषी फॅमिलीला मनापासून धन्यवाद.
ज्या गोष्टींवर श्रद्धा आहे, ज्या गोष्टींवर विश्वास आहे आणि रिझल्ट हा ना प्रॉडक्ट देतो ना काय, तुम्ही ठरवा, मग तुम्हाला आम्ही रिझल्ट देऊ शकतो. तुम्ही ठरवलंच नाही, झोपलेला जागा म्हणजे झोपेचं सोंग घेतलेल्याला जागच करता येत नाही ना, तसं आहे ते. त्यांनी स्वतः ठरवत नाही Subhash Sir, आणि त्यांना आपण उचलून हलवून हलवून जाग केलेलं असतं, पण त्यांचं मन करायला तयार नसतं.
हो.
आणि ज्याचं मन तयार नसतं ना त्याला काहीच होत नाही, त्याच्या बाबतीत काही रिझल्ट येत नाही. व्हॅल्यू क्रिएट करायला पाहिजे त्यांच्या आरोग्याची, त्यांचं आरोग्य किती इम्पॉर्टंट आहे हे सगळं व्हॅल्यू क्रिएट करून स्वतःलाच व्हॅल्यू पे करायला लावायला पाहिजे आपण ते.
ते ऑपरेशन सांगितलं होतं. ज्यावेळेला तुम्ही इथं पुण्यात आला होता आमच्याकडे, त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं की हे अशानच आहे आणि त्यावेळेला तुम्ही ॲडवाईस केला थोडे दिवस थांबा आणि नंतर मग सर्जरी करायची झाली तर नंतर करा असं म्हटलं होतं. पण आता मला ते दुखणं जे होतं ते नव्वद टक्के दुखणं कमी झालंय, फक्त दहा टक्के दुखणं राहिलंय आणि ऑपरेशनची आता गरजच पडणार नाही ह्याचा मला विश्वास वाटलाय की ह्याचे ऑपरेशन करायची आता गरजच नाही. अजिबात दुखणं नाही आहे आणि मी आता सगळ्या प्रकारचे व्यायाम करते, सगळं हे करू शकतो. कुठल्याही प्रकारचं मला प्रॉब्लेम नाही, आता दुखत नाही अजिबात. खांद्याचं बिलकुल ठीक झालंय. ते एक झालं. त्याच्या व्यतिरिक्त मॅडम मला हर्निया डिटेक्ट झाला. हर्निया डिटेक्ट झाल्यामुळं दोन्ही साईडला हर्निया आहे म्हणून सांगितले डॉक्टरनी, मला सोनोग्राफीमध्ये दिसले होते. तर त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही ह्याचं सुद्धा लवकरात लवकर ऑपरेशन करा, पण मी अजून केलं नाही. आणि कालच मी आता परत मी सोनोग्राफी करून बघितलं तर त्याच्या हर्नियाच्या साईजमध्ये बरचसं कमी झालंय माझं. म्हणजे मला असं वाटतंय की मला असा विश्वास आहे मनापासून की मी हे सकल संतुलित आहार जर कंटिन्यू केलं तर मला हर्नियाचं सुद्धा ऑपरेशन करावं लागणार नाही. एवढा मला खूप विश्वास आहे आणि आत्मविश्वास वाढलाय माझा की ते करावं लागणारच नाही आणि मी त्याच्याकडे करणारच नाही असं मी ठाम विचार करून बसलोय की हे संतुलित संतुलित आहारामुळे माझ्या हर्निया पूर्ण बरा होईल.
कसं असतं की हे बघा आता अ, Subhash Sir, ह्याची तीव्रता किती आहे त्याच्यावर डिपेंड असतं, बरोबर? काही वेळेला काय होतं की ऑपरेशन सजेस्ट केलंय आणि इमर्जन्सी आहे, त्या वेळेला ते करणंच गरजेचं असतं. पण तुमचे सिमटम्स जे होते ना, त्या सिमटम्स वरनं तुमचं फक्त मसलचा प्रॉब्लेम होता तो, आणि तो मसलचा प्रॉब्लेमला तुम्हाला तुमच्या ज्या मुवमेंट्स आणि या बघून आम्ही सांगितलं होतं की मसलची स्ट्रेंथ कशी वाढेल त्याच्यावर ते सॉल्व्ह होईल आणि ते मसल प्रॉब्लेम असल्यामुळं.
हम्म. हो.
दुसरं आता हर्निया असू दे, अदर काही असू दे, ते किती साईज आहे त्याच्यावर डिपेंड राहतं. पण सर, Subhash Sir, सगळ्यात सॅल्यूट कशाला माहितीये काय? तुमच्या महत्वाकांक्षेला. तुम्ही स्वतः ठरवता त्या गोष्टीला, कारण आपण ठरवतो हे बरोबर आहे. कारण कोण ठरवतो माहितीये का? जो स्वतः वर्क करतो तो ठरवतो. काही लोक गल्लत काय करतात माहितीये का? फक्त ठरवतात आणि करत काहीच नाही. म्हणजे मी काल काल डॉक्टरांना रिपोर्ट पाठवले होते. एकांचा चॅलेंज एवढा मेजर होता की ते स्टूल बॅग बाहेर काढायची सांगितल्या, ते म्हणतात माझा भाऊ म्हणतोय नाही, वेदना यांना होत आहेत, पण भाऊ म्हणतोय नाही, आणि चॅलेंज असू शकतं. तर मग आपण सगळंच असं नाहीये की महत्वाकांक्षेनं होतं, काही वेळ होत नाही, पण तुम्ही खूप वर्क करायला लागलाय. ऍक्च्युली तुम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये होता आणि त्याच्यामुळं त्याचे इफेक्ट, साईड इफेक्ट माहिती आहेत. साईड इफेक्ट माहिती असल्यामुळं फ्युचर आपल्याला ब्राईट करायचं आहे हे ध्येय असल्यामुळं तुमच्याकडनं हे व्हायला लागलंय. आणि शेवटी बॉडी बनले ही मसल्सनी, आणि या मसल्सला पाहिजे थोडा व्यायाम आणि योग्य प्रमाणात खानपान जर व्यवस्थित केलं तर आज जन्माला येणारी पेशी परत आरोग्य संपन्न येणार ना, आणि ती त्या ह्याचीच असेल तर, आतडीच असतील तर मग बाहेर होऊ श- होऊ शकतं.
हो.
पण त्याचं प्रमाण किती आहे, साईज किती आहे, त्याच्यावर डिपेंड राहतं.
हा.
त्यामुळे तुम्ही तुमच्यावर काम करायला लागलाय, तुम्ही तुमच्यावर शिद्दतनं काम करायला लागलाय, म्हणून हे बेस्ट रिझल्ट आहेत.
हो.
ओके, चलो भारी आहेत की नाही?
Thank you.
ज- Subhash Sir, एक राहिलं, तुमचं वय किती आहे ते सांगा जरा सगळ्यांना.
वय आता म्हणता एकाहत्तर रनिंग आहे. आता ह्या ऑक्टोबरला माझं बहात्तर होते.
बघा, एकाहत्तर वर्षामध्ये एवढं मना मला मनावर घेतलंय, त्या आरोग्याला बरं करायचंय मनावर घेतलंय. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, अं, म्हणजे सुभाष सरांना अं, घरातनं चांगल्यासाठी हं, मी असं नाही म्हणत, घरातनं कितीतरी विरोध करायला लागले होते प्रॉडक्ट बद्दल. कारण का केअर करतायत सगळेजण, इकडचं तिकडचं ऐकतायत, आपण न्यूट्रिशन इंटेक करतो. घ- जरा जरी बारीक माणूस दिसला ना, प्रत्येकाला वाटतं की यांना आता नाही म्हणून झालं, खातच नाही म्हणूनच झालं. खात आपण मील रिप्लेसमेंट घेतोय हेच माहिती नाही या लोकांना. आपण काय घ्यायला लागलोय, आपण काय कमी करायला लागलोय त्यातनं, ह्या गोष्टी माहिती नाहीये. अकरा अकरा वर्ष घेणारी लोक समोर आहे. कारण का सव्वीस जुलैला मला अकरा वर्ष कंप्लीट झाली सकाळ संध्याकाळ न्यूट्रिशन चालू करून. आणि मग मी तर नेहमी म्हणते, एवढ्या वर्षामध्ये एवढे energy, next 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 version व्हायला लागलंय. आणि लोकांना वाटतं आता ते कुणाचंच मी कु- कधीच कुणाला चूक म्हणत नाही.
हम्म.
प्रेमापोटी मायेपोटी असं वाटत असतं, तो त्यांचा ग्रह असतो. लई खायला घातल्यानंतर लई बरं होतं, पण योग्य खायला घातल्यानंतर बरं होतं हेच कळत नसल्यामुळं गोंधळ उडून जातो सगळ्यांचा. मग मी हा आणि.
बरोबर आहे. आता मॅडम, सगळे आता नवीन घ्यायची पाळी आले, ते नवीनच आहेत, बाकीचे एवढे छान आहेत, पण आता ते घालता येत नाही, कारण एवढे लूज झालेत ना की ते कोणीकडे तर काय डगळा दिसायला लागला.